सत्संग नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई आपल्या सर्व भाविक भक्तांचे संरक्षणच करणार यात दुमतच नाही आहे. आपण बघतो की ह्या जगामध्ये प्रत्येकजण खचलेला आहे, निराश झालेला आहे, पण आपल्याला दगडूशेठ महाराज सांगतायत, गणपती बाप्पा सांगतायत की आपल्या आयुष्यामध्ये ना आपल्याला असं गळून आणि निराश होऊन बिलकुलच चालणार नाही. या जगामध्ये धैर्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही. जर सन्मानानंतर मनाचा सर्वात कोणता मोठा गुण असेल तर ते धैर्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता कितीही अडचणीत असाल, अगदी प्रारब्धही तुमच्या हातामध्ये नसेल, पण धैर्याने आणि चिकाटीने त्या संकटांना एकाशी दोन हात करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जिद्दी असाल तर तो काळही तुमच्या पुढे वाकेल आणि दगडूशेठ हलवाईसुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. जेव्हा तुमच्या तयारीला संधी मिळते ना, तेव्हाच आपलं नशीब येत असते. आपण म्हणतो की चालताना एखादी मुंगी काय करू शकते, पण चालताना एखादी मुंगी जो झोपलेला बैल असतो ना त्याच्यापेक्षाही असंख्य असं काम करून जाते. मुंगी एवढी एवढीशी असते, पण तिची कामाची, चिकाटीची आणि सातत्याची गोष्ट काही वेगळीच असते. तर आपण एका छोट्या मुंगीकडूनही जिद्द आणि धैर्य आणि चिकाटी काय असते हे गुण नक्कीच घेऊ शकतो, हो की नाही? आपला सर्वात मोठा गौरव हा कधीही न अपयशी होण्यात नाही, तर प्रत्येक वेळी पडल्यावर उठण्यात आहे. आपण बघतो जगामध्ये किती किती मोठे शास्त्रज्ञ आहेत, पण त्यांचे हे कितीतरी एक्सपेरिमेंट फेल गेलेत, त्याच्यानंतर त्यांचा एक्सपेरिमेंट झाला आहे. एडिसनचं आपण उदाहरण घेतलं असेल, बाकीचे असंख्य असे शास्त्रज्ञ असतील. म्हणजे यशाची चव आपल्याला तेव्हाच चाखता येते जेव्हा आपल्याला ठेचा लागतात किंवा अनुभव येतात. चुका म्हणणं त्याला योग्य ठरणार नाही, पण अनुभवानंतर माणूस नक्कीच शहाणा होतो. तर आपणही चुक चुकलो किंवा हरलो, पण पडल्यानंतर उठण्यालाही तेवढीच किंमत आहे, तरच तुम्ही यशाचं शिखर एक दिवस गाठू शकतात. आपण जे वारंवार करतो तेच आपण असतो. तर उत्कृष्टता ही कृती नाही तर सवय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे पाहिजे, जे हवे त्यासाठी वारंवार प्रयत्न करणे आणि जोपर्यंत ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत योग्य मार्गाने त्याच्या कृती करणे, सुधारणा करणे हे आपलं काम असतं. यश आपल्याला नक्कीच भेटतं. तर शांतपणे कठोर परिश्रम केले की आपला यशाचा आवाज होतो. एक खूप सुंदर म्हण आहे की शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडवावे लागते. बहुतेक लोक संधी गमावतात कारण ती ओव्हरऑलमध्ये असते आणि कामाच्या वस्तूसारखीच दिसते. आता आपण नेहमी म्हणत असतो की तो आमच्याकडे पुरेसा वेळ नाही, तर असं म्हणू नका. आपल्याकडे दररोज तेवढेच तास आहे जे Helen Keller, Pasteur, Michelangelo, Mother Teresa, Leonardo da Vinci, Thomas Jefferson आणि अल्बर्ट आईन्स्टाईन यांना देण्यात आले होते. तर त्यांनी त्यांच्या वेळेचा सदुपयोग केला. आणि मित्रांनो, काळ किंवा टाईम हा पुन्हा येत नाही, त्याचा त्याच्यामुळे आपण आपल्या वेळेचा सदुपयोग हा नक्कीच केला पाहिजे. आपले सर्व विचार हातात असलेल्या कामावर केंद्रित.